हा पेशवेकालीन अलंकार आहे आणि अतिशय रॉयल, अतिशय एलिगंट असा अलंकार आहे. हे जे मोती आहेत हे फक्त रेशमाच्या धाग्यामध्येच विणले जायचे. तीन किंवा पाच लडी असायच्या. हे जे पेंडंट आहे याला खोड म्हटलं जायचं आणि या खोडांमधली जी रत्न आहेत ती विषम संख्येमध्ये असायची, म्हणजे पाच, सात, नऊ. आम्ही एक स्टँडर्ड पाच वापरलेली आहेत. माणिक, पाचू, हिरे अशा कॉम्बिनेशन्समध्ये हे खोड असायचे. आम्ही एक स्टँडर्ड माणिक वापरलेला आहे. माणिक बरोबर कॉम्बिनेशन हिऱ्यांचं सुद्धा केलं जायचं, म्हणजे माणिक हिरे, माणिक हिरे, माणिक असं, किंवा पाचू बरोबर सुद्धा कॉम्बिनेशन व्हायचं. तर मी म्हटलं त्याप्रमाणे की पेशवे काळामध्ये अतिशय बहरास आलेला, अतिशय लोकप्रिय असा हा अलंकार आणि पत्रव्यवहारांमध्ये सुद्धा पेशवे काळातील खूप उल्लेख सापडतो तन्मणीचा. इनफॅक्ट नाना फडणवीसांच्या पत्रांमध्ये देखील तन्मणीचा उल्लेख आहे आणि स्त्रियांसाठी अलंकार घडवायचे आहेत म्हणून अनेकदा रत्न मागवल्याचे देखील संदर्भ आपल्याला त्या पत्रांमध्ये आढळतात.